भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवर तुर्किस्तानने पाकिस्तानचे उघड समर्थन केले. यामुळे भारतात संतापाची लाट उसळली, तर काही व्यापारी संस्थांनी तुर्कीवर बहिष्कार टाकला आहे. यामुळे भारत आणि तुर्की यांच्यातील व्यापार संबंधांवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये या घडामोडींचा भारतावर होणारा आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिणाम यावर पुढील काही मिनिटातच चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. तुर्कीने पाकिस्तानच्या बाजूने केलेल्या वक्तव्यात भारताच्या सैन्य कारवाईला उकसाऊ असे संबोधले आहे. यामुळे भारतात अनेक व्यापारी आणि सामाजिक गटांनी तुर्कीच्या उत्पादनांवरतीच बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. उदाहरणार्थ, उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील फळ व्यापाऱ्यांनी तुर्कीहून आयात होणारी बाराशे ते चौदाशे कोटी रुपयांची उत्पादने, त्यामध्ये विशेषतः सफरचंद बंद करण्याचा निर्णय घेतला. ओडिशामधील भद्रक येथील काही गटांनीही तुर्कीला युद्ध सामुग्री पुरवठा करणारा देश म्हणून त्यावर टीका केली. या बहिष्कारामुळे भारत तुर्की व्यापारावरती मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. भारत आणि तुर्की यांच्यातील व्यापार हा भारताच्या एकूण व्यापाराच्या तुलनेत कमी असला तरी काही क्षेत्रांमध्ये तो महत्वाचा आहे. तुर्कीहून भारतात सफरचंद, कापड, यंत्रसामग्री आणि रसायने आयात केली जातात, तर भारत हा तुर्कीला पेट्रोलियम उत्पादने, स्टील आणि कृषी उत्पादने निर्यात करतो. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारत तुर्की व्यापार हा सुमारे चार अब्ज डॉलर इतका होता. आता बहिष्कारामुळे आयात कमी होऊन स्थानिक बाजारपेठांमध्ये काही उत्पादनांचे भाव वाढू शकतात, विशेषतः सफरचंदासारख्या फळांचे. दुसरीकडे भारताला आपली निर्यात वाढवण्यासाठी नवीन बाजारपेठा शोधाव्या लागतील, ज्यामुळे तात्पुरता आर्थिक ताण कमी होऊ शकतो. तथापि भारतासारख्या मोठ्या अर्थव्यवस्थेला दीर्घकालीन नुकसान होण्याची शक्यता कमी आहे, कारण आपले तुर्कीवरील अवलंबित्वच मर्यादित आहे. सामाजिक दृष्टिकोनातून तुर्कीच्या या भूमिकेमुळे भारतातील राष्ट्रीय भावना तीव्र झाल्या आहेत. सामान्य नागरिक आणि व्यापारी गट तुर्कीला पाकिस्तानचा मित्र आणि दहशतवादाला पाठिंबा देणारा देश म्हणून पाहत आहे. यामुळे देशभक्तीच्या भावनेतून बहिष्काराला पाठिंबा मिळत आहे. सोशल मीडियावर देखील हॅशटॅग बॉयकॉट तुर्की या मोहिमेला गती मिळाली आहे. मात्र यामुळे धार्मिक आणि सांस्कृतिक तणाव वाढण्याचीही शक्यता आहे, कारण काही गट तुर्कीच्या भूमिकेला इस्लामिक देशांच्या व्यापक भूमिकेशी जोडत आहेत. यामुळे भारतातील सामाजिक सलोख्यावरती परिणाम होऊ शकतो, विशेषतः जर ही भावना चुकीच्या पद्धतीने वापरली गेली तर. राजकीय दृष्ट्या तुर्कीच्या या भूमिकेमुळे भारत तुर्की संबंध आणखीन ताणले गेले आहेत.
यापूर्वीही तुर्कीने काश्मीर मुद्द्यावर पाकिस्तानला पाठिंबा दिल्याने भारतात नाराजी व्यक्त केली होती. आता भारताने तुर्कीवर आंतरराष्ट्रीय मंचावर दबाव वाढवण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, भारताने दोन हजार चोवीस मध्ये ब्रिक्स परिषदेत तुर्कीच्या सहभागावर बंदी घातली होती. याशिवाय भारत आपल्या मित्र राष्ट्रांशी जसे की अमेरिका आणि इस्रायल यांच्याशी याबाबत चर्चा करू शकतो. तुर्कीच्या या भूमिकेमुळे इस्लामिक सहकार्य संघटना म्हणजेच ओ I C यासारख्या गटांमध्येही भारताच्या विरोधात आवाज उठण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारताला कूटनीतिक आव्हानांचा सामना करावा लागेल. थोडक्यात काय, तर तुर्कीच्या पाकिस्तान समर्थनामुळे भारतात निर्माण झालेल्या बहिष्काराच्या लाटेचे आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिणाम संमिश्र असतील. अल्पकालीन आर्थिक नुकसान आणि सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता असली तरी भारताची मजबूत अर्थव्यवस्था आणि कूटनीतिक ताकद यांमुळे दीर्घकालीन नुकसान कमी होईल. भारताला नवीन व्यापारी भागीदार शोधावे लागतील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली बाजू ठामपणे मांडावी लागेल. या संकटातून भारत अधिक मजबूतपणे बाहेर पडेल जर त्याने आपली एकता आणि धोरणात्मक दृष्टिकोन कायम ठेवला तर.